प्रभूचे स्तुती असो, प्रभूच्या नावाला धन्यवाद असो. पुन्हा एक वार आपणा सर्वांचं प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावाने मी स्वागत करत आहे. जे तुम्ही देवाचे वचन वाचून ऐकून आशीर्वादित होत आहात ते खरोखर तुम्ही धन्य आणि आशीर्वादित आहात. पण आमच्या जीवनामध्ये काही अशा घटना घडतात आणि पुष्कळ वेळ काय वाटतं आमची परिस्थिती पाहिल्यानंतर की कोणीतरी आमच्यावर करणी केलेली आहे अशी परिस्थिती निर्माण होते. खूप शारीरिक त्रास होतो आणि ज्यावेळेस आम्ही डॉक्टरकडे जातो आणि डॉक्टरला दाखवतो आणि डॉक्टर सांगतात, चेकअप करतात आणि सांगतात की तुमच्यामध्ये काही नाही. मग आमचा विश्वास डळमळीत होतो आणि म्हणतो की मला काहीतरी करणी केलेली आहे का. पण जर तुम्ही जिवंत देवावर, प्रभू येशू ख्रिस्तावर जर विश्वास ठेवलेला आहे तर देवाच्या प्रियजन हो, तुम्हाला जे वाटतं ते बाहेरचं काहीच नाही, तर ते तुमच्या आतमध्ये, तुमच्या अंतःकरणामध्ये आहे. कारण यिर्मयाचा सतरावा अध्याय आणि नवव्या वचनामध्ये म्हटलेलं आहे की हृदय हे सर्वात कपटी हृदय आहे. पण मगाशी मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे जर आम्ही जिवंत देवावर विश्वास ठेवत आहे, ठेवलेला आहे, तर ज्याप्रमाणे योबाच्या घराभोवती जसं कुंपण घातलं आणि सैतानाने तशी साक्ष दिली आणि तो म्हणतो, योब याचा पहिला अध्याय दहाव्या वचनामध्ये सैतान या ठिकाणी म्हणतो, तो त्याचे घर व त्याचे सर्वस्वी या भोवती तू कुंपण घातले आहे ना, तू त्याच्या हातास यश दिले आहे ना व देशात त्याचे धन वृद्धी पावत आहे आहे ना. अशा रीतीने सैतानाने परमेश्वरासमोर ही साक्ष दिलेली आहे. आणि आमचाही विश्वास जर तसा आहे तर निश्चित रीतीने परमेश्वर आमच्या घराच्या भोवती आमचं घर आणि घरातल्या सर्वस्वावर तो कुंपण घालेल. तसं देवाने आम्हाला अभिवचन त्याने दिलेलं आहे. आणि म्हणून स्तोत्रकर्ता म्हणतो, परमेश्वराचे दूत त्याच्या भोवती छावणी देतो. आणि परमेश्वर म्हणतो, मी तिला अग्निकोट होईल व तिच्या ठाई मी तेजरूप असं होईल. दिवसा मेघस्तंभ आणि रात्री अग्निस्तंभ असं होईल. आणि त्याच्या आणि त्याच्या अग्नी चालतो आणि त्याच्या स्वभाव त्याचे शत्रू जळून जाळून टाकतो. आणि म्हणून मोशे म्हणतो, खूप सुंदरसं हे देवाचे वचन आहे, स्तोत्र एक्क्याण्णव, की जो परात्पराच्या गुप्तस्थळी वसतो तो सर्व समर्थाच्या सावलीत राहील. परमेश्वराला मी माझा आश्रय, माझा दुर्ग म्हणतो, तोच माझा देव, त्याच्यावर मी भाव ठेवतो. कारण तो पारध्याच्या पाशापासून, घातक मरीपासून तुझा बचाव करेल. तो तुझ्यावर पाखर घालील, त्याच्या पंखाखाली तुला आश्रय मिळेल. त्याचे सत्य तुला ढाल व कवच आहे. रात्रीच्या समयचे भय, दिवसा सुटणारा बाण, काळोखात फिरणारी मरी, भर दुपारी नाश करणारी पटकी ह्याची तुला भीती वाटणार नाही. आणि म्हणून परमेश्वर दयाळू आहे, परमेश्वर कृपाळू आहे. आणि म्हणून परमेश्वराचं वचन जर आम्ही मनपूर्वक ऐकलं तर ते देवाचं वचन मनपूर्वक ऐका. गणनाचा पुस्तकाचा तेविसावा अध्याय तेविसाव्या वचनामध्ये म्हटलेलं आहे, याकोबावर काही तंत्र मंत्र चालणार नाही. किती सुंदरसं हे देवबापाचे वचन आहे. आणि म्हणून आम्हाला काहीतरी करणी केलेली आहे असं कोणीही समजू नको, कारण आम्ही त्या जिवंत देवाचा आश्रय धरलेला आहे. आणि एक सुंदरसं गीत आपल्या त्या सर्वांच्या परिचयाचं आहे आणि आपण पुष्कळांनी ते ऐकलेलं असेल आणि ते सुंदरसं गीत आपण वाचूया, ऐकूया. प्रभूला धन्यवाद असो, त्याची स्तुती असो. आणि आजच्या ह्या वचनाला अनुसरून हे सुंदरसं गीत हे आहे. हालेलुया. प्रभूला धन्यवाद असो, त्याची स्तुती असो.
माझा येशू मला प्रिय फार, या जीवनात तोचे आधार.
मला प्रिय या जीवनात तोच आधार, माझा येशू मला.
माझा येशू मला प्रिय फार, या जीवनात तोचे आधार.
आमेन. जीवनात तोच आधार, ते विपत्ती या जीवन तो कधी मला सोडणार.
आपतीत विपत्ती या जीवन यात्रेत तो कधी न मला सोडणार.
आमेन. ते
आपतीत विपत्ती या जीवन यात्रेत तो कधी न मला सोडणार.
तो कधी मला सोडणार, तो कधी सोडणार नाही. प्रभूला धन्यवाद असो. आणि म्हणून
हा जीवन प्रवास कठीण,
येस,
येते अनेक प्रतिकूल क्षणा. हा जीवन प्रवास कठीण, येते अनेक प्रतिकूल क्षणा.
जीवनात
दिवसा मेघस्तंभ, रात्री अग्निस्तंभ, माझे वाटाणे प्रतिदिन.
रात्री अग्निस्तंभ आमेन.
दिवसा मेघस्तंभ, रात्री अग्निस्तंभ, माझे वाटाणे प्रतिदिन.
हालेलुया. प्रभूला धन्यवाद असो, त्याची स्तुती असो. हो ठेव. Yes.
तो आदिवंत आहे, हृदयी आनंदाचा झरा आहे.
Yes. Amen. Yes.
तो आदिव अंत आहे,
Yes.
हृदयी आनंदाचा झरा आहे. दुःख येता क्षणी अश्रू पुसतो क्षणी, माझा प्रतिदिन भार वाहे. दुःख येता क्षणी अश्रू पुसतो क्षणी, माझा प्रतिदिन भार वाहे.
माझ्या येशूची अपरम प्रीती,
Yes, Jesus.
मला नाही कशाची भीती.
नाही कशाची.
माझ्या येशूची अपरम प्रीती,
आमेन.
मला नाही कशाची भीती.
नाही कशाची.
क्लेश संकट मरण नग्नता उपोषण, ख्रिस्ता संगे विजय प्राप्ती.
आमेन, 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 आमेन.
क्लेश संकट मरण नग्नता उपोषण, ख्रिस्ता संगे विजय प्राप्ती. माझा येशू मला प्रिय
आणि म्हणून प्रभू येशू ख्रिस्त म्हणतो, पहा, युगाच्या समाप्तीपर्यंत सर्व दिवस मी तुमच्याबरोबर आहे.
या जीवनात तोच आधार. माझा येशू मला प्रिय.
देवबाप आपलं सर्वांचं सहाय्य करो.